नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी इतिहास पाठ क्रमांक तेरा महाराष्ट्रातील समाजजीवन या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, तक्ता पूर्ण करा. काळीत काम करणारा, उत्तर शेतकरी. त्यानंतर वतन धारण करणारा वतनदार. त्यानंतर गावाचे संरक्षण करणारा पाटील. त्यानंतर गावाचा महसूल सांभाळणारा कुलकर्णी. दोन नंबर प्रश्न, समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत त्या दूर करण्यासाठी उपाययोजना सुचवा. समाजात शकून अपशकून मानणे, शुभकार्यासाठी मुहूर्त पाहणे, जन्मसंस्कार तसे मृत्यूसंस्कार विधी करणे, नवस करणे, वंशवाढीसाठी मुलाचे महत्त्व, मुलीला परक्याचे धन समजणे, दूध दही तुपाने देवाचा अभिषेक करणे, जात व धर्म पाळणे, आंतरजातीय विवाहांना प्रतिबंध करणे इत्यादी अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत. या सर्व अनिष्ट चालीरीती संपुष्टात आणण्यासाठी अनेक विचारवंतांनी, नेत्यांनी कार्य केले. स्वतःच्या आचरणाद्वारे जनजागृती केली. आपणही त्यांच्या पायावर पाय ठेवून वागले पाहिजे. स्वतःचे आचरण बदलून समाजाला प्रवृत्त केले पाहिजे. प्रश्न तीन, तुमच्या परिसरात कोणकोणते सण व उत्सव साजरे केले जातात याविषयी सविस्तर टिपण तयार करा. तर बघा, आमच्या परिसरात गुढीपाडवा, नागपंचमी, होळी, रंगपंचमी, पोळा, दसरा, दिवाळी, नवरात्र, गणपती उत्सव इत्यादी सण समारंभ साजरे केले जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वत्र गुढ्या उभारल्या जातात, पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. नागपंचमीला नागाची पूजा केली जाते, लाह्या फुटाण्यांचा प्रसाद दिला जातो. होळी या सणाला होळी पेटवली जाते व पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. रंगपंचमीला रंग खेळतात, घरी गोडधोड केले जाते. पोळ्याला बैलाची पूजा केली जाते, बैलांना सजवले जाते. सजवलेले अनेक बैल एकत्र आणून हा सण साजरा केला जातो. वर्षभर बैल आपल्यासाठी राबतात, त्यांच्यामुळे शेत पिकते. त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच खऱ्या अर्थाने बैलपोळा हा सण साजरा केला जातो. दसरा या सणाला आपट्याच्या झाडांची पाने सोनं म्हणून वाटतात, मोठ्या माणसांचा आशीर्वाद घेतला जातो. दिवाळीला नवीन ड्रेस घालतात, गोड पदार्थ केले जातात, उटणे लावून आंघोळ करतात, वेगवेगळ्या प्रकारचे फटाके फोडतात. नवरात्रात दुर्गादेवी बसवल्या जातात. हा उत्सव सार्वजनिकरित्या साजरा केला जातो. नऊ दिवस मोठ्या आनंद व जल्लोषात हा उत्सव साजरा केला जातो. नऊ दिवस गरबा खेळला जातो. गणपती उत्सव हा देखील सार्वजनिक उत्सव आहे. दहा दिवस दररोज वेगवेगळे कार्यक्रम व स्पर्धा घेतल्या जातात.
प्रश्न चार, खालील मुद्द्यांच्या आधारे शिवकालीन समाजजीवन व सध्याचे समाजजीवन यांची तुलना करा. व्यवहार. शिवकालीन समाज जीवनामध्ये व्यवहार कसा होत होता? वस्तू विनिमय पद्धत होती. सध्याच्या जीवनामध्ये कशी पद्धत होती? चलनी नाण्यांत व्यवहार होतात. घरे. शिवकालीन समाजातील घरे कशी होती? गरिबांची घरे साधी माती विटांची असत, श्रीमंताची वाडे एक वा दुमजली असत. सध्याचे जीवन सध्याच्या समाज जीवनात घरे कशी आहेत? गरिबांची घरे पत्र्याची, सिमेंटची असतात. श्रीमंताची घरे अनेक मजली व आलिशान असतात. दळणवळण. शिवकालीन समाजातील दळणवळण कसे होते? बैलगाडी, होडी, घोडी, गाढव इत्यादी वापरून. सध्याचे समाज जीवनातील दळणवळण कसे आहे? बस, रेल्वे, विमान, जहाजे. मनोरंजन. शिवकालीन समाजातील मनोरंजन युद्धकला व विविध खेळ हेच मनोरंजनाचे साधन होते. सध्याचे समाज जीवनामधील मनोरंजन ग्रंथ, cinema, T V, radio, mobile, video games इत्यादी. लिपी. शिवकालीन समाज जीवनातील लिपी मोडी लिपी. सध्याच्या समाज जीवनातील लिपी देवनागरी लिपी.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.